मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या घराच्या अवतीभोवती, घराच्या बाहेर किंवा घराच्या आत वृक्ष, प्लांट, झाडं लावण्याची आवड आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. कारण मित्रांनो, जेव्हा आपण फुलांचे किंवा फळांचे किंवा शोचे झाडं, वृक्ष आपल्या घराच्या अवतीभोवती, घराच्या समोर किंवा घराच्या आत लावतो तेव्हा आपण आनंदाने किंवा आवडीमुळे कोणतेही झाडं आणून लावतो. परंतु मित्रांनो, वास्तुशास्त्रात किंवा fengshuiमध्ये काही plants, काही झाडं, काही वृक्ष हे नकारात्मक शक्तीचे प्रतीक मानले गेले आहे. आणि हे झाडं, हे वृक्ष आपण आपल्या घरात किंवा घराच्या बाहेर, घराच्या अवतीभोवती लावले तर हे वृक्ष, हे झाडं, हे प्लांट घराचा आणि आपल्या धनाचा, आपल्या सुख समृद्धीचा नाश करतात. हो मित्रांनो, विश्वास ठेवला तर सगळ्या गोष्टी खऱ्या असतात. तुमच्या घरात धनाचा नाश करतील ही काही झाडं आणि त्याच झाडांबद्दल आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तुम्ही चुकूनही ही झाडं तुमच्या घराच्या आत, बाहेर, आजूबाजूला कुठेही लावायची नाहीत, चुकूनही लावायची नाहीत. बाकी इतर कोणतीही झाडं लावा, पण ही नका लावू. ही नकारात्मकतेचं प्रतीक आहे आणि धनाचा नाश करतात, सुख समृद्धीचा नाश करतात. लावले असतील तर आजच्या आज जेव्हा व्हिडिओ बघत असाल तेव्हा काढून टाका, फेकून द्या, पण लावू नका. आता ही झाडं कोणती? तर मित्रांनो, यातलं जे पहिलं झाड आहे ते भरपूर लोक आवडीने लावतात, कारण हे खूप मस्त दिसतं, शोचं झाड दिसतं. ते म्हणजे बोन्साई. हे महाग मिळतं, छोटं झाड सुद्धा खूप महाग असतं. आपण हे घराच्या आत लावतो, इंडोर plants म्हणतात किंवा बाहेर कंपाऊंडमध्ये लावतो. चुकूनही लावू नका, नकारात्मकतेचे प्रतीक आहे आणि तुमच्या धनाचा, पैशाचा, तुमच्या भरभराटीचा, तुमच्या सुख समृद्धीचा, व्यापाराचा नाश करतं हे झाड. नकारात्मकता ऊर्जा पसरवतं हे झाड. fengshuiमध्ये सुद्धा हे झाड नाही सांगितलं आहे. जर खोटं वाटत असेल तर गुगलवर सर्च करून बघा. म्हणून हे झाड तुम्ही चुकूनही लावू नका, लावलं असेल तर काढून टाका. बोन्साई. दुसरं झाड आहे चिंचेचं झाड. चिंचेच्या झाडावर नकारात्मकता वास करते. आपण खूप आधीपासून ऐकत आहे, भूत पिशाच चिंचेच्या झाडावर वास करतात. म्हणून चिंचेचं झाड आपल्या घराच्या अवतीभोवती, घराच्या समोर अजिबात लावायचं नाही. लावलं असेल तर काढून टाकायचं. दुसरं झाड आहे रुईचं, कापसाचं झाड. भरपूर लोक कापसाचं झाड लावतात, शो म्हणून लावतात. कापसं तर काही येणार नाही, पण कापूस आपण लावतो, एखादी आलं तर आलं, पण चुकूनही कापसाचं झाड सुद्धा आपल्या घराच्या अवतीभोवती, घराच्या आत, घराच्या बाहेर, समोर कुठेही लावू नका. नंतर आहे काटेरी वनस्पती. कोणत्याही कुठल्याही प्रकारचं काटेरी वनस्पती, काटेरी झाड आपल्या घराच्या अवतीभोवती लावायला नाही पाहिजे. गुलाबाला काटे असतात ते वेगळं, पण एक काटेरी झाड असतं ज्याच्यातून दूध येतं, ते लावू नका, जरा पण लावू नका, कारण हे नकारात्मकता पसरवत असतं. नंतर आहे मेहंदीचं झाड. मेहंदीचं झाड आपण बरेचसे लोक शोसाठी लावतो किंवा त्याच्या पानांची मेहंदी आपण बनवून डोक्याला, हाताला लावत असतो. मेहंदीचं झाड पण बरेचसे लोक लावतात. मेहंदीचं झाड सुद्धा आपल्या घराच्या अवतीभोवती, घराच्या आत, घराच्या बाहेर कुठेही लावायला नाही पाहिजे. लावलं असेल तर काढून टाका. नंतर आहे शेवटचं, हे झाड लावलं असेल काही हरकत नाही, लावायचे असेल तरी तुम्ही लावू शकतात, पण याचा नियम आहे तो जाणून घेऊया. ते म्हणजे मनी प्लांट. आपण बरेचसे लोक मनी प्लांट लावतो, पैशाचं झाड म्हणून हे ओळखलं जातं, पण याचे काही नियम आहे मित्रांनो. मनी प्लांट लावा, काही हरकत नाही, पण हे मनी प्लांटचा जो वेल असतो तो आपल्या जमिनीला स्पर्श होता कामा नये. जर तुमच्या घरात मनी प्लांट असेल आणि त्याचा कुठलाही वेल जमिनीला स्पर्श होत असेल तर मग ती नकारात्मकता असते, नकारात्मकता तो पसरवतो, पैशाचा नाश करतो. मनी प्लांटचा हा वेल वरती बांधलेलाच असायला पाहिजे, तो वरतीच जाणारा पाहिजे, खाली जमिनीला टच होणारा नको. तर मित्रांनो, झाडं लावताना या गोष्टींची काळजी घ्या, कारण काही गोष्टी आपल्या हातून चुकून होत असतात आणि विश्वास केला तर सगळं खरं असतं. म्हणून जर तुम्हाला तुमच्या घरातला पैशाचा नाश करायचा नसेल तर हे झाडं तुम्ही चुकूनही तुमच्या घराच्या अवतीभोवती, घराच्या आत लावू नका. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.